भवानी माझ्या लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणी इकडे आहेत इकडे आहेत इकडे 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 सगळीकडे लाडक्या बहिणींच राज्य आहे आणि नगराध्यक्ष पदाला पण लाडकी आहे लाडके भाऊ पण आहेत इकडे लाडक्या भावानी पूर्णपणे दोन तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे आणि विदर्भाची काशी म्हणतात या पवनीचा इतिहास आणि पावित्र्य जे आहे ते आपल्याला जपायचं आहे तीनशे बहात्तर मंदिरं कुठंच नाहीत या पवनीमध्ये म्हणजे पवनीमध्ये तीनशे बहात्तर मंदिरं म्हणजे एक ऐतिहासिक ही पवनी आहे आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की माझ्या लाडकी बहीण आपली प्रगती भावकर बावनकर प्रगती बावनकर नावातच प्रगती आहे त्यामुळे प्र, प्रगती बाव नावामध्ये प्रगती असल्यामुळे पवनीच प्रगती होण्यापासून कोणी थांबवणार नाही आणि बावनकर आडनाव आहे त्यामुळे आजच्या पेक्षा विकास बावन पटीने त्या वाढवतील बरोबर ना आणि मला खात्री आहे मला विश्वास आहे आणि मी एवढंच सांगतो प्रभू श्री रामचंद्राचा मतदारांनो राखा मान आणि पवनीमध्ये आना आणा शिवसेनेचा बाण एवढंच सांगायला तुम्हाला आलोय आणि एकच सांगतो माझ्या लाडक्या बहिणींनी जो इतिहास विधानसभेच्या निवडणुकीत केला मी मुख्यमंत्री असताना माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली अनेक लोकांनी त्याला विरोध केला कोर्टात गेले बंद पाडायला गेले पण माझ्या प्रचारामध्ये त्यावेळेस सगळ्यात विधानसभेच्या मी महाराष्ट्रभर महार फिरलो माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगितलं हे लाडकी बहीण हो योजना बंद करणारे दुष्ट सावत्र भाऊ तुमच्याकडे आले की बरोबर लक्षात ठेवा तुम्ही बरोबर एवढं लक्षात ठेवलं की विधानसभेत त्यांचा टांगा पलटी घोडे फरार त्यांचा सुपडा साफ करून टाकला दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे तुम्ही निवडून दिले नरेंद्र भोंडेकर यांनी केलेली काम तुमच्या समोर आहेत मी अनेक वेळा इथं आलो या ठिकाणी जल पर्यटन केंद्र आपण केलं अनेक सुविधा केल्या नगर विकास खात तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे तुम्ही प्रगती ताईला निवडून द्या प्रगतीसाठी कुठलाही पैसा कमी पडणार नाही आणि म्हणून नरेंद्र भोंडेकर आमदार जे आहेत आता नगराध्यक्ष पण आपला शिवसेनेचा असला की कामं करायला सोपं असतं तुम्हाला इथं विकास पाहिजे ना सोयी सुविधा पाहिजे ना पिण्याचं स्वच्छ पाणी पाहिजे रस्ते पाहिजे उद्यान गार्डन पाहिजे बिहारी गटार योजना पाहिजे हे सगळं पाहिजे मुलांना खेळायला मैदान पाहिजे हे सगळं पाहिजे मग तुम्हाला आपली लाडकी बहीण प्रगती ताई आणि त्यांचे सर्व सहकारी यांना निवडून आणावं लागेल ना आणाल ना निवडून जसं विधानसभेत परिवर्तन घडवलं तसं आता जोरात आपल्याला निवडून प्रगती ताईला द्यायचं आहे आणि मी आपल्याला शब्द देतोय एकनाथ शिंदे शब्द दिल्यानंतर कधी वापस फिरत नाही म्हणून काही लोक का म्हणतात लाडकी बहीण योजनेचं काय खरं नाही पण मी सांगतो हा तुमचा लाडका भाऊ असेपर्यंत लाडकी बहिणी योजना कधीही बंद होणार नाही हा माझा शब्द आहे आणि तुम्हाला माहित आहे की कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट एकनाथ शिंदेनी शब्द दिला की कधी फिरवत नाही आणि म्हणून जे जे शब्द दिले ते आपण पाळलेत या पुढे देखील विकास करायचा आहे नरेंद्र भोंडेकर सारखा आमदार तुम्ही निवडून दिला आहे तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि म्हणून या ठिकाणी जे काही नरेंद्र आमदारांनी आपल्या मागणी केलेली आहे तलाव बावन एकर मधला त्याला पैसे पाहिजेत संत जगनाडे महाराजाच्या स्मारकाला पैसे पाहिजेत तुम्हाला पैसे हे आचारसंहिता संपल्या संपल्या दिल्याशिवाय राहणार नाही हा विषय हा विश्वास देतो देतोश्वर घाट आहे त्याचा था डीपीआर झालाय का तो घाट आपण बांधू चांगला रस्ता तयार करू भंडारा पवनी मध्ये उद्योग आले पाहिजे म्हणून मागणी केली मी सांगतो आपल्याला उद्योग मंत्री उदय सामंत यांना ताबडतोब अधिकाऱ्यांच्या सोबत बैठक घेऊन नरेंद्र भोंडेकर आणि आपले मंत्री यांना ताबडतोब आशिष जयस्वाल यांच्या सोबत मीटिंग करून मी तिकडे तुम्हाला नाही बोलवत उद्योग मंत्र्याला इकडे पाठवतो तो इकडे बैठक घेईल आणि इकडे आपल्या उद्योग आपल्या लोकांना रोजगार मिळेल आणि म्हणून रोजगार विकास आणि खऱ्या अर्थाने शिवसेनेचा अजेंडा आहे विकास विश्वास आणि विचार आणि म्हणून आपल्याला इथं विकास करायचा आहे करायचं ना बाबा विकास करायचं आपल्या मुलाबाळांचं पुढचं आयुष्य आपल्याला चांगलं करायचंय मी आपल्याला सांगतो मी सर्वसामान्य कुटुंबातून मुख्यमंत्री झालो एका शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून तुम्हाला माझा शब्द आहे की जे जे इथं जे जे पाहिजे आहे त्या त्या विकासासाठी कुठेही पैसा कमी पडणार नाही हा शब्द मी देतो नरेंद्र तुम्हाला किती पैसे मी मुख्यमंत्री असताना दिले तीन हजार कोटी रुपये विकासासाठी नरेंद्र भोंडेकर यांच्या मतदारसंघात दिले इथं आशिष जैस्वाल आहे तुम्हाला किती दिले हजारो मध्ये आहे शेकडो मध्ये नाही कारण हे पैसे हे विकासासाठीच दिले पाहिजे विकास पुढे नेणं या राज्याला पुढे नेणं हे आपलं काम आहे आणि म्हणून जसं विधानसभेला तुम्ही तुमची दर महिन्याची ओवाळणी मिळते मिळते ना काय अडचण आली ती केवायसी बीवायसी बघून घ्या पण अडचण काही येऊ देणार नाही तुमची योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आणि त्याचबरोबर एवढ्यावर आम्ही थांबणार नाही तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करणार आम्ही आणि या माझ्या लाडक्या बहिणी भविष्यामध्ये लखपती झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास तुम्हाला देतो बघा मी बोलतो ते करतो जे होणार नाही ते बोलणार नाही आणि म्हणून तुमच्याकडून मी एक शब्द घ्यायला आलोय की येत्या दोन तारखेला तुम्ही धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून प्रगती बावनकर आणि त्यांच्या टीमला विजयी करणार मला हात हाथ वर करून सांगा सगळ्यांनी शब्द द्या तिकडच्या सगळ्या एवढ्या लोकांचे हात त्या बटनावर धनुष्यबाणावर दाबले तर सगळे बाकी चिन्ह गायब होऊन जातील धनुष्यबाण राहील काही म्हणजे डिपॉझिट गुल होईल डिपॉझिट जप्त होईल एवढे सर्व कार्यकर्ते कामाला लागले तर पवनी मधले सगळे विरोधक डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही असा विजय मला पाहिजे आणि तुमच्याकडून मला शब्द घेऊन मी जातोय की येणाऱ्या तीन तारखेला आपल्याला विजयाचा गुलाल उधळायचं ना विजयाचे फटाके फोडायचे आहेत ना त्या आनंद उत्सव साजरा करायला तुम्ही रेकॉर्ड ब्रेक विजय मिळवून द्या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र